धन्यवाद बाबासाहेब. यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये धुळे शहरात भारतीय जनता पक्षामध्ये काही महत्त्वाचे प्रवेश आज या ठिकाणी होत आहेत. यानंतर मी विनंती करतो आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार आदरणीय अनुप भायांना की त्यांनी या ठिकाणी आपल्याला संबोधित करावं.
सर्वांना जय श्रीराम. शेवटपर्यंत आवाज येतोय का? जय श्रीराम. आज कमळ विजय सभेनिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांनी या शहराला याच ठिकाणाहून जे शब्द दिले होते, अक्कलपाडा पाणी पुरवठा, डीपी रस्ते, ज्यांनी आज परत याच ठिकाणी ज्यांची सभा आहे त्यांनी ते पूर्ण वचन केल्यानंतर आज पुन्हा साहेबांची याच ठिकाणी सभा आहे, ते आमचे सर्वांचे, तुमचे सर्वांचे लाडके देवाभाऊ, आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन, जयकुमारजी रावल आणि सर्व व्यासपीठ, कारण की माझ्यानंतर अजून 3 वक्ते बोलणारे आहेत. साहेब, ह्या शहर चंदीगड, जयपूर नंतर धुळे शहराला सर विश्वेश्वरय्यांनी रचवलेलं शहर आहे साहेब. अतिशय सुंदर शहर आहे, परंतु या शहरात आजपर्यंत ज्या ही लोक निवडून आले त्या लोकांनी अतिक्रमण आणि या शहराला भकास करायचं काम केलं साहेब. परंतु आपल्या माध्यमातून 10-10 दिवस जिथं पाणी मिळत नव्हतं तिथं आज आम्ही 2 दिवसाआड पाणी देण्यामध्ये सक्षम झालेलो आहेत साहेब. हे फक्त आणि फक्त आपल्या आशीर्वादामुळे शक्य झालेलं आहे. या शहराला मागच्या 5 वर्षात एक ग्रहण लागलं होतं साहेब, त्याचं नाव म्हणजे तो फारुख शाह. परंतु साहेब, माझ्या या माय मावल्यांनी, माझ्या या लाडक्या बहिणींनी या शहराला 1 वर्षापूर्वी पूर्णतः भगवं शहर करून टाकलंय साहेब. आणि आज धुळे शहर हा भगवं शहर झालेला आहे. हीच अपेक्षा या शहरवासियांकडनं आहे का येणारा काळ 15 तारखेचं इलेक्शन हे परत भगव्याकडे नेण्याचं आहे. साहेब, या शहराने इतिहास रचलाय. आजपर्यंत लोकसभा असेल, विधानसभा असेल, इतकं मतदान कधीच झालं नाही जे मागच्या विधानसभेला मतदान झालं साहेब. 1,47,000 मतं मला पडले साहेब. हे फक्त आणि फक्त या भगव्या आणि सनातनी हिंदू माझ्या माय माऊली आणि भावांमुळे झालेलं आहे.
साहेब, एक अत्यंत वाईट गोष्ट आहे. राष्ट्रवादीची निवडणूक सुकाणू समिती या ठिकाणी झाली आणि त्याचा प्रमुख कोण? माजी आमदार फारुख शाह. आणि ते 18 ते 20 सीटा निवडून आणतात, त्यांच्या तेवढ्या सीटा निवडून येतात. साहेब, मला जातीवादी म्हणतात. परवाच अंमळनेरचे माझे मित्र आमदार अनिल भाईदास पाटील हे या ठिकाणी आमच्या ग्रामदेवी आई एकविरा माता यांच्या इथं नारळ वाढायला आले होते साहेब. शिंदे सेना आणि राष्ट्रवादी दोघं एकत्र त्या ठिकाणी आले, परंतु साहेब यांचा सुकाणू समितीचा अध्यक्ष आणि ते जे 20 उमेदवार यांनी उभे केलेले त्याच्यापैकी एकही तिथं नारळ वाढवायला आला नाही साहेब. मग जातीवादी कोण? का आले नाही तुम्ही? साहेब, त्यांचा एक व्हिडिओ आहे माझ्याकडं. त्या व्हिडिओमध्ये फारुख शाह म्हणतात की जब कौम की बात आएगी तो सबसे आगे मैं और सबसे पहले मैं खड़ा रहूंगा, मेरे कौम को कुछ नहीं होने दूंगा. हा व्हिडिओ आता सुद्धा माझ्याकडे आहे. मग साहेब, मी जर माझ्या सनातनी आणि हिंदू धर्मासाठी जर पुढे येत आहे तर लोकांच्या पोटात दुखायचं काहीच कारण नाहीये. मलाही माझा धर्म प्यारा आहे. आणि थोडी चूक जर धुळेकरांनी या वेळेला केली, थोडंही जातीपातीचं राजकारण जर हिंदू हिंदूंमध्ये आपण केलं तर फारुखचा मुलगा या शहराचा महापौर होईल. आणि या माझ्या माय मावल्यांनी, भावांनी इतक्या मेहनतीने या शहराला भगवं केलं आहे, तो कोणत्या रंगाचा होईल मला सुद्धा माहिती नाही. मग तुम्हाला आता फारुखचा मुलगा महापौर पाहिजे का? जोरात आवाज येऊ द्या, साहेबांच्या कानापर्यंत जाऊ द्या. पाहिजे का? मग पर्याय काय? कमळ, भारतीय जनता पार्टी. मागच्या वेळेला आदरणीय गिरीश भाऊ असतील, जयकुमार भाऊ असतील, यांच्या नेतृत्वात गिरीश भाऊने एक आकडा काढला होता, 50+. आपण 51 आणले साहेब. आत्ताही गिरीश भाऊंनी काल एक आकडा काढून गेले धुळ्यात आणि गिरीश भाऊचे आकडे परफेक्ट बसतात. 55+ करणार का? 55+.
साहेब, डीपीटीसीच्या माध्यमातून आदरणीय पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांनी या शहराला भरघोस निधी दिला. याच्या पहिले गिरीश भाऊ पालकमंत्री होते, त्यांनी निधी दिला. साहेब, 51 शक्तीपीठ जे भारतात कुठंच 51 शक्तीपीठाचे एकत्र मंदिर नाही आहे, ते मंदिर नदीकाठी इथंच पुढे एकविरा माते मंदिरच्या समोर आपण या धुळेकर जनतेसाठी 51 शक्तीपीठाचे 51 मंदिर बांधतोय साहेब. साहेब, मॉलचे कामं चालू आहेत आमचे. या धुळ्यात एकही एसी मॉल नाही. मुंबई नाशिकला गेलो तर प्रायव्हेट एसी मॉल असतात, परंतु धुळ्यात आम्ही जे जय हिंद सिटी मॉल बांधतोय साहेब, हे या नागरिकांचा, या माझ्या मायमावल्यांचा हक्काचा मॉल राहणार आहे. कारण की हे जे टॅक्स भरता महापालिकेत, त्या टॅक्सच्या माध्यमातून आम्ही तो मॉल त्या ठिकाणी बांधत आहोत साहेब. त्या मॉलवर यांचा अधिकार राहणार आहे साहेब. कुठलीच तुम्हाला एंट्री फी नाही, कुठलंच काहीच लागणार नाही. हा, खरेदी केले तर लागतील पैसे. लाडक्या बहिणीचे 1500 रुपये येतात. आता मी टीव्ही मध्ये बघत होतो, साहेबांनी डिक्लेअर केलं या महिन्यात तुम्हाला 3000 रुपये येणार आहेत. पण तो मॉल झाल्यानंतर नाही तर मॉलमा जासू, खर्च करसू, पाणीपुरी खासू आणि गरमाईसन सासूशी भांडण करसू, असं काही करू नका साहेब. काही मागण्या आहे आमच्या या धुळेकर नागरिकांसाठी. त्या तरुण जे आमचे मुलं आहेत साहेब, त्यांच्या हाताला रोजगार नाही साहेब. या शहराला कायम भूलथापा दिल्या गेल्या आहेत साहेब. सफारी गार्डन करू, अंगावर सफारी गार्डन गायब. दिसला का कधी गार्डन? साहेब, तुमच्या आशीर्वादाने आपण सर्व कामगारांना भांडे वाटतोय, परंतु आमच्याकडे भांडा चोर पण होता. गणपतीचं भव्य मूर्ती बांधू, प्रत्येक घरातनं तांब्याचे भांडे गोळा केले साहेब, आणि एकही भांडा शिल्लक नाही, सर्व विकून खाऊन गेले साहेब. पण आपण भांडे वाटले. आता तुम्ही सांगा, भांडे चोर पाहिजे का भांडा वाटणारा पाहिजे? मग कोण आहे? भारतीय जनता पार्टी. साहेब, मंदिरं तोडले आमच्या इथं, आणि याच नदीकाठात याच इथं प्रभू श्रीरामचंद्राचं आपण भव्य मंदिर बांधून आपल्या धुळेकरांना दर्शन दिलं होतं. दिलं होतं ना, आठवतं ना? तर मग मंदिर बांधणारे पाहिजे का मंदिर तोडणारे पाहिजे? मग भारतीय जनता पार्टी.
हे एकदम ठासून घ्या आपल्या मनात. कुठलाच उमेदवार नाही, एकच उमेदवार आहे या शहरात, तो म्हणजे कमळचा फूल. आणि हे जे इथं बसले दोघं साईडला उमेदवार, हे 63 उमेदवार या शहराचं भाग्य बदलणारे उमेदवार आहेत. यांना आपला आशीर्वाद द्या. साहेब, आम्हाला 2000 एकरमध्ये MIDCची अत्यंत गरज आहे साहेब. तेवढी MIDC आम्हाला मंजूर करून द्या, जेणेकरून या लोकांच्या हाताला रोजगार मिळेल. साहेब, आपण पाण्याचा आमचा प्रश्न सोडवला, परंतु आमची 40, 45, 50 वर्षाची तापीवरनं एक जुनी पाईपलाईन येते साहेब, ती जीर्ण झालेली आहे, कायम लीक होते, लाखो लिटर पाणी वाया जातो साहेब. ती बदलायचं एक 250 कोटीचं प्रपोजल आम्ही त्या ठिकाणी शासनाकडे मंजुरीला पाठवलंय साहेब. इलेक्शन नंतर तेही करून द्या. आणि देवपूरमध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाळ्यात पाणी साचतं साहेब, त्याच्यासाठी स्ट्रॉम ड्रेनेजचंही आमचं एक प्रकरण प्रपोजल त्या ठिकाणी आहे साहेब, तेवढं करून द्या. आणि या धुळ्यावर आपली मेहरबानी कायम असू द्या साहेब. एक एअरपोर्टही आम्हाला करू द्या. आमची मागणी चालूच राहील, परंतु आपण देत जा, आम्ही घेत जाऊ, हीच विनंती साहेब. आणि या धुळेकर जनतेवर असंच प्रेम राहू द्या, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो साहेब. जय श्रीराम.
धन्यवाद भैया साहेब. यानंतर मी विनंती करतो आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री, राज्याचे राजशिष्टाचार व पणन मंत्री आदरणीय जयकुमार भाऊ यांना की त्यांनी या ठिकाणी आपल्याला संबोधित करावं.
सर्वांनी जोरात घोषणा द्यायच्या आहेत. भारतीय जनता पार्टीचा इलेक्शनचा प्रचार सुरू झालाय आणि पहिल्या टप्प्यामध्येच आपल्याला खानदेशाला आज देवाभाऊंनी दिलेलं संधी दिली आहे आणि आजपासून सगळीकडे त्यांचा प्रचार चालू आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं भगवं कमळ येणार आहे. आणि म्हणून देवाभाऊ तुम संघर्ष करो, आवाज जरा जोरात, देवाभाऊ तुम संघर्ष करो, भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या भव्य आणि दिव्य सभेसाठी आम्हाला मार्गदर्शन आणि आशीर्वाद देण्यासाठी इथे आलेले राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, आमचे सर्वांचे लाडके भाऊ देवाभाऊ, मंचावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक गिरीश भाऊ, मंचावर उपस्थित असलेले सर्व आमदार, माजी आमदार, आमची सुकाणू समितीचे सर्व सदस्य, नगराध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, ज्यांच्यासाठी आम्ही प्रचार करतोय, सर्व उमेदवार, आणि ज्यांच्या ताकदीवर, ज्यांच्या भरोसेवर, ज्यांच्या विश्वासावर ही निवडणूक आम्ही लढतोय, असे सर्व देशभक्त भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनींनो, आज धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्यासाठी प्रचारासाठी इथे आलेत. खरं तर ही महानगरपालिकेची निवडणूक ही आत्ता आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे, कारण पुढच्या 10-15 वर्षामध्ये आपला धुळे शहराचा विकास कुठल्या दिशेने आणि कुठल्या दशेने होईल हा निर्णयाची वेळ ही आपल्याला आत्ता आली आहे. मागच्या काळामध्ये सातत्याने आपला जिल्हा मागे पडत चाललाय आणि म्हणून मागच्या काळामध्ये ज्यावेळेस इथे निवडणूक झाली नगरपालिकेची, राज्याचे तत्कालीन यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले होते. याच जागेवर, याच ठिकाणी महाकाली मंदिरच्या साक्षीने एक सभा झाली आणि सभामध्ये आपण त्यांना शब्द दिला की साहेब, आम्ही 50 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे आणू आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी तुम्हाला 100 कोटीचं पॅकेज देणार. ते सगळ्या गोष्टी खऱ्या ठरल्या. जनतेने त्यांचा शब्द पाळला, 51 नगरसेवक आणले आणि राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री यांनी पहिल्या कोट्यामध्ये 100 कोटी आपल्याला दिले आणि विकासाची सुरुवात त्या काळामध्ये झाली. पण भाऊ, आमच्याकडे दुर्दैवाने मध्यंतरीच्या काळामध्ये ही महाआघाडीचं सरकार आलं आणि यांनी आमचा सगळा निधी रोखला. यांनी भारतीय जनता पार्टीच्या धुळ्याच्या यादीला कट मारला आणि जे जे काही विकासाची योजना होते, काही आमच्या जिल्ह्याचेच लोक तिथे गेले आणि धुळ्याचा विकास थांबला पाहिजे. आणि या 5 वर्षापैकी 2.5 वर्ष हे आमचे वाया गेले, आमचे निधी सुद्धा आम्हाला मिळाले. मी आपल्याला सांगू इच्छितो महोदय की कधी काळी हा धुळे जिल्हा हा खानदेशाची राजधानी होते. जळगावचे आमचे नेते इथे आहेत, पण जळगावचं टाउन प्लॅनिंगचं ऑफिस असो, सगळ्या प्रकारचे खानदेशचे मुख्य कार्यालय धुळे शहरामध्ये होते. सर विश्वेश्वरांनी तयार केलेलं शहर जगामध्ये, भारतामध्ये याचं एक आगळं वेगळं नाव होतं, परंतु मागच्या 30-40 वर्षामध्ये पाहिजे तशी प्रगती होऊ शकली नाही आणि मग आमचं शहर मागे पडलं. आता आमच्या शहरामध्ये एक आशा तयार झाली, एक अपेक्षा तयार झाली की आपल्या शहराकडे स्वतः राज्याचे मुख्यमंत्री हे पालक म्हणून आपल्याकडे बघतात, यांचं लक्ष आपल्याकडे आणि म्हणून आमचं भविष्य उज्ज्वल आहे. आणि म्हणून धुळ्याचा सामान्य माणूस हे म्हणतो की आता ही संधी ही सोन्याची संधी आहे की राज्याचा मुख्यमंत्री स्वतः ज्यावेळेस एखाद्या शहराकडे लक्ष देत असेल तर आमचं भविष्य आणि आयुष्य बदलणार आहे. आणि म्हणून सामान्य लोक हे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहेत. आमच्या मनामध्ये अनेक स्वप्न आहे. कधी काळी आमच्या जिल्ह्यामध्ये फार पूर्वी 1970च्या दशकामध्ये कृषी कॉलेज सुरू झाली. जवळपास 2000 एकर आमच्याकडे. ज्यावेळेस आपलं हे उत्तर महाराष्ट्र झालं, त्या उत्तर महाराष्ट्रामध्ये विद्यापीठ आली तर ती जळगावला दिली, आरोग्य विद्यापीठ आली तर ती नाशिकला दिली, कृषी विद्यापीठ आली तर ती नगरला दिली. आता संधी धुळे जिल्ह्याची आहे. जेही काही मोठा प्रकल्प येईल हे राज्याच्या मुख्यमंत्रीच्या माध्यमातून येईल आणि तो मोठ्या प्रकल्पाची वाट आम्ही पाहतोय, राज्याचे मुख्यमंत्री ते देणार आहेत. खरं तर उद्योग क्षेत्रामध्ये बाजूला मध्य प्रदेश आहे, गुजरात आहे, नाशिक आहे, सगळ्या गोष्टी आमच्या जवळ आहे आणि म्हणून उद्योग क्षेत्राला अत्यंत पूरक हे आमचा सगळा भाग आहे. आपल्या माध्यमातून मी आमच्या तमाम जनतेच्या वतीने आपले आभार मानतो की जीही यादी विकासाची निघते त्याच्यामध्ये धुळे जिल्ह्याला आपण स्थान देतो. आणि डिफेन्स हब, ते डिफेन्स हबची यादीमध्ये तुम्ही जे धुळे जिल्ह्याचं नाव घेतलं, धुळ्याच्या तमाम जनतेच्या वतीने तुमचा आम्ही मनापासून हृदयाच्या अंतकरणापासून आभार व्यक्त करतो की आम्ही तर सायकल मागत होतो, तुम्ही तर आमच्याकडे डायरेक्ट विमान आणि हेलिकॉप्टरने डिफेन्सचा विचार केला. आणि मग पुढच्या काळामध्ये आम्ही काय लांबलचक भाषण देणार नाही, कारण जबाबदारी आमची आहे. आम्हाला माहिती की आम्ही पेरू तरच आम्हाला कापता येईल. राज्याचे मुख्यमंत्री स्वतः इथे आलेत आणि त्यांनी आमच्याकडनं अपेक्षा व्यक्त केली की 55+ नगरसेवक दिले पाहिजे. आमचे धुळ्याचे तमाम जनता सगळ्या जातीपाती धर्म सगळ्याच्या पलीकडे जाऊन श्रीमंत गरीब व्यापारी पासून सगळे लोक एकत्रित होऊन आम्ही 55च्या पेक्षा अधिक नगरसेवक माननीय मुख्यमंत्रींना भेट म्हणून देणार आहे. आम्हाला हे सुद्धा सांगायचंय की ज्यावेळेस नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या तर पहिली नगरपालिकेची निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्या कोट्यामध्ये ही दोंडाईचा नगरपालिका आम्ही दिली. आणि आपण ज्या ज्या वेळेस जे जे काही मागितलं, जे जे काही सूचना दिली, भारतीय जनता पार्टीसाठी हा धुळे जिल्हा हा बालेकिल्ला म्हणून राहिलेला आहे. आणि म्हणून आमचा विकास कसा होईल, काय होईल, आता तुम्ही पालक असल्यानंतर चिंता करण्याची गरज नाही. आमची एवढीच विनंती आहे की जसं आपण एलबीटीच्या संदर्भातला विषय सोडवला तसं आमची गरीब जनता ही सीटीएस मध्ये काही ठिकाणी अतिक्रमण आहे, काही ठिकाणी त्यांनी सरकारी जागावर घरं बांधलेत. ही निवडणूक संपल्यानंतर महानगरपालिकेचा आम्ही ठराव करू. आपण मुख्यमंत्री आहेत, आपल्या माध्यमातून ते गरीब जनतेला त्यांच्या हक्काची जमीन, त्यांच्या हक्काचं घर हे त्यांना मिळतील हा विश्वास व्यक्त करतो. आमच्याकडे एअरपोर्ट, जमीन वगैरे सगळे मागणी आमच्या आमदारांनी मागितली, आपल्या माध्यमातून आपण भरभरून द्याल आणि आम्ही सुद्धा आमच्या कर्तव्यामध्ये कसूर करणार नाही. आपण जितकं मागितलं त्याच्यापेक्षा अधिक दिल्याशिवाय राहणार नाही, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.